नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे महाराष्ट्र सरकारी योजना या चॅनलवरती. लाडक्या बहीण योजनेचा बारावा व तेरावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आज एकोणीस जुलै तुम्हाला आला का मेसेज? सहा लाख महिलांच्या खात्यावर पैसे जमा. तर ज्या ज्या महिलांना हप्ता मिळालेला नाही त्यांना वीस व एकवीस जुलै रोजी हप्ता मिळेल, ही सर्वांनी नोंद घ्यावी. आज एकोणीस जुलै लाडक्या बहिणींना खुशखबर, तेरावा व बारावा हप्ता वाटप सुरू. राज्यातील सहा लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा. बारावा व तेरावा हप्ता किती रुपयांचा मिळणार? बारावा व तेरावा हप्ता, बारावा हप्ता एक हजार पाचशे व तेरावा हप्ता एक हजार सहाशे, दोन्ही मिळून तुम्हाला एकतीसशे रुपये मिळणार आहेत. तर ज्या ज्या महिलांना अजून हप्ता मिळालेला नाही त्या सर्व महिलांनी बावीस व तेवीस जुलैपर्यंत वाट बघावी. तर महाराष्ट्रातील बारा हजार महिलांचे नाव लाडक्या बहीण योजनेमधून कट करण्यात आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये जर तुमचे नाव असेल तर काय करावे? तर महिलांनी एक ऑगस्टपासून नवीन अर्ज चालू होणार आहेत, तर त्या महिलांनी डबल परत एकदा नवीन अर्ज भरावे ही विनंती आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.